नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 10वी गणित भाग 1 यामधील संकीर्ण प्रश्नसंग्रह 3.2 अभ्यासत आहोत. यातील 5 उदाहरणे आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये अभ्यासलेली आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्यापुढील उदाहरणे अभ्यासणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा आणि नोटिफिकेशनचं बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझ्या सगळ्या व्हिडिओंच्या नोटिफिकेशन्स वेळेवर मिळत जातील. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. प्रश्न क्रमांक 6 बघा काय आहे. 3 अंकी नैसर्गिक संख्या समूहात 5ने भाग जाणाऱ्या संख्या किती आहेत ते शोधा. आता आपल्याला नैसर्गिक संख्यांच्या समूहात 3 अंकी ज्या नैसर्गिक संख्या आहेत त्यांना त्यातील 5ने भाग जाणाऱ्या संख्या आता आपल्याला शोधायच्या. मग आता त्या संख्या कोणत्या आहेत तर 100, 105, 110, 995 पर्यंत अशा त्या संख्या आहेत. आता यातील शेवटची संख्या काय आहे, 995 आहे. मग आता आपल्याला इथे ए काय मिळाला, ए म्हणजे T1 काय मिळाला 100, T2 मिळाला 105 आणि T9 ही शेवटची संख्या म्हणून ती काय मिळाली आपल्याला 995. आता यातला सामान्य फरक जर काढायचा असेल तर T2 वजा T1 बरोबर 105 वजा 100 बरोबर 5 आणि एन बरोबर किती, म्हणजे अशा किती संख्या आहेत असं ते आपल्याला शोधायचं आहे. म्हणून Tn बरोबर ए अधिक कंसात एन वजा 1 कंस पूर्ण गुणिले डी हे जे सूत्र आपण शिकलेलं आहे त्याचा आपण वापर करायचा. त्या सूत्रामध्ये या सगळ्या किमती आपण ठेवून घ्यायच्या. म्हणून 995 बरोबर 100 अधिक एन वजा 1 कंस पूर्ण गुणिले 5, 995 बरोबर 100 अधिक 5 एन वजा 5, म्हणून 995 बरोबर 95 अधिक 5 एन, म्हणजे 995 वजा 95 बरोबर 5 एन, म्हणून 900 बरोबर 5 एन, म्हणून एन बरोबर 900 छेद 5, म्हणून एन बरोबर 180, म्हणजेच 5ने भाग जाणाऱ्या 3 अंकी संख्या 180 आहेत. आता पुढचा 7वा प्रश्न बघा. एका अंकगणिती श्रेणीचे 11वे पद 16 आणि 21वे पद 29 आहे, तर त्या श्रेणीचे 41वे पद काढा. म्हणजे आता इथे 11वं पद म्हणजे काय T11 हे किती आहे 16 आहे आणि 21वे पद म्हणजे T21 किती दिलेलं आहे 29 दिले आहेत आणि आपल्याला 41वं म्हणजे T41 आपल्याला काढायचं आहे. ते आपण लिहून घेतलं, सूत्र लिहून घेतलं. Tn बरोबर ए अधिक एन वजा 1 कंसात गुणिले टी, T11 बरोबर ए अधिक 11 वजा 1 कंस पूर्ण गुणिले डी, म्हणून 16 बरोबर. आता टी 11 आपल्याला किती दिलेलं आहे? 16 दिलेलं आहे, म्हणून ए 16 बरोबर ए अधिक 10 डी, ए अधिक 10 डी बरोबर 16. हे झालं विधान क्रमांक 1. आता टी 21 बरोबर ए अधिक 21 वजा 1 कंस पूर्ण आणि गुणिले डी, म्हणून 29 बरोबर ए अधिक 20 डी आणि ए अधिक 20 डी बरोबर 29. हे आहे विधान क्रमांक 2. आता इथे आपल्याला काय करायचं आहे, तर समीकरण 2मधून समीकरण 1 वजा करू, म्हणून ए अधिक 20 डी बरोबर 29 आणि ए अधिक 10 डी बरोबर 16. आता इथे आपल्याला वजा करायचं आहे, म्हणून आपण काय केलेलं आहे, इथे चिन्ह बदलून घेतलेली आहेत, अधिकची वजा करून घेतली आहेत, म्हणून ए ए गेलं, अधिक ए वजा ए गेलं आणि 20 डीमधून 10 डी गेले, 10 डी बरोबर 29 वजा 16 13 आणि डी बरोबर 13/10, म्हणून डी बरोबर 1.3. म्हणून आता डीची किंमत आपण काय करायची, समीकरण 1मध्ये ठेवायची, म्हणून ए अधिक 10 डी बरोबर 16, म्हणून ए अधिक 10 गुणिले 1.3 बरोबर 16, म्हणून ए अधिक 13 बरोबर 16, म्हणून ए बरोबर 16 वजा 13, म्हणून ए बरोबर 3. आता सूत्र आपल्याला माहीत आहे, टी एन बरोबर ए अधिक कंसात एन वजा 1 कंस पूर्ण गुणिले डी, म्हणून टी वन 41 बरोबर, सॉरी, टी 41 बरोबर 3 अधिक कंसात 41 वजा 1 कंस पूर्ण गुणिले 1.3, टी 41 बरोबर 3 अधिक 40 गुणिले 1.3, टी 41 बरोबर 3.52, टी 41 बरोबर 55 आपल्याला मिळाले. म्हणून त्या श्रेणीचे 41वं पद किती आहे? 55 आहे. आठवा प्रश्न बघा, 11 8 5 2 या अंकगणिती श्रेणीत वजा 151 ही संख्या कितवे पद असेल? म्हणून आता इथे ही श्रेणी जी आहे ती आपण काय करायची, T1 T2 ते T4 अशा पद्धतीमध्ये लिहून घ्यायची. ती आपण इथे लिहून घेतली. आता एन काढायचे आपल्याला, म्हणजे पद काढायचे, म्हणून सामान्य फरकही आपण काढून घेतला, T2 वजा T1, 11 8 वजा 11 वजा 3. आता सूत्र तर आपल्याला माहीत आहे, त्या सूत्रामध्ये आपण ह्या सगळ्या किमती लिहून घेतल्या. टी एन बरोबर ए अधिक कंसात एन वजा 1 कंस पूर्ण डी, म्हणून वजा 151 बरोबर 11 अधिक कंसात एन वजा 1 कंस पूर्ण गुणिले कंसात वजा 3, म्हणून आता 151 बरोबर 11 अधिक ह्या तीननी काय ह्या कंसातल्या तीननी या कंसाला एन वजा एक या कंसाला गुणून घेतलं, म्हणून कंसात आपल्याला काय मिळालं? वजा तीन एन अधिक तीन. आता हे कंसाच्या बाहेर घ्यायचे, म्हणून वजा 151 बरोबर 11 वजा तीन एन अधिक तीन. <clears throat> म्हणून वजा 151 बरोबर एक 14 वजा तीन एन, तीन एन बरोबर 14 अधिक 151, म्हणून तीन एन बरोबर 165, एन बरोबर 165 छेद तीन, एन बरोबर 55. म्हणून वजा 151 ही संख्या 55 पद आहे, 55वे पद आहे. तिथे प्रश्न क्रमांक 9 बघा. 10पासून 250पर्यंतच्या नैसर्गिक संख्यांपैकी किती संख्या 4ने विभाज्य आहेत? तर 10 ते 250 दरम्यान असलेल्या आणि 4ने विभाज्य असणाऱ्या संख्या आता आपण लिहून घेऊयात. त्या आहेत 12, 16, 20 ते 248पर्यंत अशा त्या आहेत. आता 248 ही काय आहे? एनवी संख्या आहे. आता आपल्याला या ज्या संख्या आहेत त्या आपल्याला काय करायचं, T1 T2 या प्रमाणात लिहून घ्यायच्या, त्यातला सामान्य फरक काढायचा. तो आपण इथे काढून घेतला. ए बरोबर T1 बरोबर 12, T2 बरोबर 16, Tn बरोबर 248. सामान्य फरक डी, T2 वजा T1 बरोबर 16 वजा 12 बरोबर 4. आता एन म्हणजे पद काढायचं आहे आपल्याला, म्हणून किती, म्हणून आपण आता हे सूत्र लिहून घेतलं. या सूत्रानुसार आता आपण काय करणार आहोत, त्या किमती ह्या सगळ्या मिळालेल्या लिहून घेणार. म्हणून टी एन बरोबर ए अधिक कंसात एन वजा एक कंस पूर्ण डी, 248 बरोबर 12 अधिक एन वजा एक कंस पूर्ण गुणिले 4, 248 बरोबर 12 अधिक या 4ने या कंसाला गुणल्यावर चार एन वजा 4. म्हणून मग आता इथे आपल्याला काय मिळतं, 248 बरोबर 8 अधिक चार एन, बारातून 4 गेले 8 राहिले. मग आता आपल्याला पुढे काय कसं सोडवायचं बघा. 248 वजा 8 बरोबर चार एन, चार एन बरोबर 240, एन बरोबर 240 छेद चार, एन बरोबर 60. म्हणजे पद जे आहे एनवे ते किती मिळालं, 60. म्हणून 4ने विभाज्य असणाऱ्या संख्या किती आहेत आपल्या, 60. दहावा प्रश्न बघा. एका अंकगणिती श्रेणीचे 17वे पद 10व्या पदापेक्षा 7ने जास्त आहे, तर सामान्य फरक काढा. आता 17वं पद काय आहे, 10व्या पदापेक्षा 7ने जास्त आहे, म्हणजे आपल्याला काय करावं लागणार आहे, 10मध्ये 7 मिळवावे लागणार आहे. म्हणून टी 17 बरोबर टी 10 अधिक 7 म्हणजे टी 10 अधिक 7 बरोबर डी, आणि त्याचा फरक काढायचा आहे आपल्याला, <clears throat> sorry, D बरोबर किती. म्हणून टी एन हे आपण सूत्र लिहून घेतलं. टी एन बरोबर ए अधिक कंसात एन वजा एक कंस पूर्ण गुणिले डी, म्हणून टी 17 बरोबर ए अधिक कंसात 17 वजा एक कंस पूर्ण डी, म्हणून टी 17 बरोबर ए अधिक 16 डी.
म्हणून T10 बरोबर ए अधिक 10 वजा 1 कंस पूर्ण डी आणि T10 बरोबर ए अधिक 9 डी. आता इथे 17वं पद आपल्याला काय मिळालेलं आहे? ए अधिक 16 डी मिळालेलं आहे. आणि 10वं पद आपल्याला काय मिळालेलं आहे? ए अधिक 9 डी. मग आता हे किती आहे? ह्या 17व्या पदापेक्षा, सॉरी, हे 17वं पद काय आहे? हे जे 10वं पद मिळालेलं आहे याच्यापेक्षा 7नी जास्त आहे. म्हणून मग आता आपण काय करायचं? T17 बरोबर हे जे आपण तयार करून घेतलं तेच सूत्र इथे लिहायचं, T17 बरोबर T10 अधिक 7. मग आता ह्याच्या किमती इथे ह्या ज्या मिळालेल्या आहेत त्या आपण इथे लिहून घ्यायच्या. म्हणून <clears throat> ए अधिक 16 डी बरोबर ए अधिक 9 डी अधिक 7. मग आता हे समान चिन्ह जे आहे, समान जे आहेत घटक ते एका बाजूला घेतले, ए ए आणि डी डीचे घटक एका बाजूला घेतले. म्हणून आता आपल्याला काय झालं? ए वजा ए याचं चिन्ह बदल झालेला आहे इकडे. म्हणून ए वजा ए अधिक 16 वजा 9 डी बरोबर 7 हे आपल्याला मिळालेलं आहे. म्हणून आता 7 डी बरोबर 7, म्हणून डी बरोबर 7/7 आणि डी बरोबर 1, म्हणजेच आपल्याला याप्रमाणे सामान्य फरक किती मिळालेला आहे? 1 मिळालेला आहे. तर अशा पद्धतीने आपले सराव संच 3.2 मधील 10ही उदाहरणं सोडवून झालेली आहेत. तर आजच्या व्हिडिओत आपण इथेच थांबूयात. भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.